वयवारी. प्रश्न क्रमांक 1. अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या 6 पट आहे. आईचे वय 7 वर्षांनी 37 वर्षे असेल तर त्यावेळी अंकिताचे वय किती असेल? पर्याय 1 9 वर्षे, 2 10 वर्षे, 3 11 वर्षे, 4 12 वर्षे. स्पष्टीकरण. अंकिताच्या आईचे वय 7 वर्षानंतर 37 वर्षे असेल तर आजचे वय बरोबर 37 वजा 7 बरोबर 30. अंकिताच्या आईचे आजचे वय 30 वर्षे आहे. आता अंकिताचे आजचे वय काढू. समजा अंकिताचे आजचे वय बरोबर x असे गृहीत धरू. अंकिताच्या आईचे वय अंकिताच्या वयाच्या 6 पट आहे, म्हणजेच x गुणिले 6 बरोबर 30. आता हे समीकरण सोडवा. आपणास अंकिताचे वय म्हणजेच x ची किंमत काढायची आहे. x ला डावीकडेच ठेवा आणि 6ला उजवीकडे न्या. x बरोबर 30. 6 हे डावीकडे गुणाकारामध्ये आहे. उजवीकडे नेल्यास ते भागाकारात म्हणजेच छेदामध्ये न्यावे. आता भागाकार करू. छेदाने अंशाला भाग घाला. 6 1 6, 6 5 30. येथे x ची किंमत 5 ही आली, म्हणजेच अंकिताचे आजचे वय 5 वर्षे आहे. प्रश्नामध्ये 7 वर्षानंतरचे वय विचारले आहे. 5 अधिक 7 बरोबर 12. अंकिताचे 7 वर्षानंतरचे वय 12 वर्षे असेल, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4 12 वर्षे. आता यासारखीच पुढील उदाहरणे तुम्ही सोडवा. प्रश्न 1. बंटीच्या आईचे वय त्याच्या वयाच्या चौपट आहे. आईचे वय आणखी 6 वर्षांनी 50 वर्षे असेल तर त्यावेळी बंटीचे वय किती असेल? पर्याय 1 11 वर्षे, 2 14 वर्षे, 3 17 वर्षे, 4 20 वर्षे. प्रश्न 2. कल्पेशचे बाबा कल्पेशपेक्षा वयाने 5 पटीने जास्त आहे. 3 वर्षांनी कल्पेशच्या बाबाचे वय 53 वर्षे असेल तर त्यावेळी कल्पेशचे वय किती असेल? पर्याय 1 13 वर्षे, 2 10 वर्षे, 3 18 वर्षे, 4 16 वर्षे.
प्रश्न 3. आईचे वय सानिकाच्या वयाच्या तिप्पट आहे. आईचे वय 5 वर्षापूर्वी 31 वर्षे होते, तर सानिकाचे आजचे वय किती? पर्याय 1 36 वर्षे, 2 18 वर्षे, 3 10 वर्षे, 4 12 वर्षे. प्रश्न 4. संतोषचे वय नीताच्या वयाच्या दुप्पट आहे. 4 वर्षानंतर नीताचे वय 18 वर्षे असेल, तर संतोषचे आजचे वय किती? पर्याय 1 30 वर्षे, 2 14 वर्षे, 3 28 वर्षे, 4 26 वर्षे. प्रश्न 5. अनिरुद्धचे वय अरुंधतीच्या वयाच्या 5 पट आहे. अनिरुद्धचे वय 10 वर्षापूर्वी 40 वर्षे होते, तर अरुंधतीचे आजचे वय किती? पर्याय 1 12 वर्षे, 2 14 वर्षे, 3 10 वर्षे, 4 12 वर्षे. अधिकचा सराव करण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.